सोलापूरच्या पहिल्या महिला खासदार म्हणून आमदार प्रणिती शिंदे या संसदेत जाणार असा विश्वास माजी आमदार दिलीप माने यांनी व्यक्त केला आहे.
महाविकास आघाडीच्या लोकसभा उमेदवार आमदार प्रणिती शिंदे या दक्षिण विधानसभा मतदारसंघातील गावभेट दौऱ्यावर आहेत. त्यांच्या या प्रचार दौऱ्यात तिऱ्हे या गावात झालेल्या सभेवेळी माजी आमदार दिलीप माने यांनी भाजप सरकारवर निशाणा साधला. यावेळी आमदार प्रणिती शिंदे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे, शिवसेना नेते प्रकाश पानकर, शालिवाहन माने, अमर पाटील, संजय पौळ, बाळासाहेब शेळके, प्रल्हाद काशीद, महिला आघाडीच्या नेत्या सुरेखा दादाराव पाटील, भारत जाधव, गोवर्धन जगताप आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी पुढं बोलताना दिलीप माने म्हणाले की सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या पहिल्या महिला खासदार म्हणून प्रणिती शिंदे या लोकसभेत जाणार. तर आमदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की या निवडणुकीत भाजपला धडा शिकवण्याची वेळ आली असून त्यांनी केलेल्या फसवणुकीचा बदला घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं. आमदार प्रणिती शिंदे यांनी दक्षिण विधानसभा मतदारसंघातील उत्तर सोलापूर तालुक्यातील गावांचा दौरा केला. यामध्ये समशापूर, नंदूर, पाथरी, डोणगाव, कवठे, बेलाटी, हिरज, तिऱ्हे, शिवणी, पाकणी या गावांना त्यांनी भेटी दिल्या.